एक होता राजा, तरुण आणि देखणा. आपल्या प्रजेवर त्याचं प्रेम होतं आणि प्रजेचंही त्याच्यावर प्रेम होतं. तो राज्यकारभार उत्तम रीतीने करायचा. न्यायाच्या बाबतीत तो डावं उजवं, जवळचा परका असं बघायचं नाही. सर्वांना सारखा न्याय द्यायचा. कुणावरही अन्याय करायचा नाही. लग्न झालं नव्हतं, कारण त्याच्या मनोजोगी राणी त्याला मिळत नव्हती. मुख्य प्रधान सांगे, महाराज आता राणी आणा. राजा हसून म्हणायचा, राणी काही जन्माला येते, बनते. पण अजून प्रधान म्हणे, अगदी खरं. मग एखादी राजकुमारी पसंत करा अन बनवा ना तिला राणी. राजाने विचारलं, राजकुमारीच फक्त राणी बनू शकते का? प्रधान म्हणाला, असं तर आतापर्यंत आम्ही ऐकत आलोय आणि बघत आलोय. राजा यावर काही बोलला नाही. राजा यावेळी हजामत करून घ्यायला बसला होता. प्रधानजी गेल्यावर न्हावीबुवा म्हणाला, महाराज, प्रधानजीने ऐकलेलं सांगितलं, मी मला समजलेलं सांगू? राजा म्हणाला, तुला काय समजले? न्हावी म्हणाला, हेच की राजकुमारीबरोबर राजाचं लग्न व्हायचं असा नियम असता तर आतापर्यंत कितीतरी राजकुमार कुवारच राहिले असते. राजा म्हणाला, बरोबर आहे तुझं म्हणणं. राणी व्हायला काही राजघराण्यातच जन्म घेतला पाहिजे असं नाही. राणी व्हायला राणीचे गुण अंगी असले पाहिजेत. राणी रूपवान तर पाहिजेच, पण गुणांनी थोर असली पाहिजे. स्वभावानं शांत, श्रीमंतनी न चढणारी, सत्तेनं उन्मत्त न होणारी, सर्वांशी मिळून मिसळून वागणारी, गोड आणि दयाळू असली पाहिजे. न्हावीबुवा चतुर होते. राजाच्या मनाची गोष्ट त्यांना चटकन समजली. ते एकदम म्हणाले, महाराज, आपली परवानगी असेल तर मी अशी मुलगी शोधू? राजा म्हणाला, अवश्य जा, तुला हे काम सोपवलं. आता न्हावी म्हणजे गोष्टी वेल्हाळ, चालतं बोलतं वर्तमानपत्र. त्याच्या पोटात पडलेली बातमी गावभर व्हायचीच. तशी ही बातमी हा हा म्हणता गावभर पसरली. राजाला लग्नासाठी मुलगी पाहायची. लोकांना वाटलं राजा लग्न करणार ते राजकुमारीशीच. पण न्हावीबुवा म्हणाले, छे छे, राजकुमारी नसली तरी चालेल. लोकांनी विचारलं, म्हणजे? न्हावीबुवा म्हणाला, म्हणजे कुणाचीही मुलगी चालेल, पण ती राजाच्या परीक्षेत उतरली पाहिजे. लोकांनी विचारले, परीक्षा? परीक्षा कसली? न्हावी म्हणाला, जगात कितीतरी मुली आहेत. प्रत्येकीला कदाचित राजाशी लग्न करायची इच्छा असेल, पण सगळ्याच काही राजाशी लग्न करण्याच्या लायकीच्या असत नाहीत. म्हणून लायक कोण आहे याची परीक्षा करावी लागणारच की नाही?
तशा परीक्षेत जी उतरेल ती राजाची राणी होऊ शकेल. छे छे, महाराज स्वतः कसे सगळीकडे जातील? त्यांना तितका वेळ तरी कुठे आहे? परीक्षा करण्याचं काम माझ्याकडे आहे. मी परीक्षा करीन आणि जी माझ्या परीक्षेला उतरेल तिला घेऊन मी महाराजांकडे जाईन. हा न्हावी राजाच्या विश्वासातला होता हे लोकांना माहीत होतं. रोजच्या रोज तो राजाच्या डोक्याला हात लावतो आणि डोक्यावरनं शस्त्र फिरवतो. तो राजाच्या विश्वासाला पात्र असणारच. थोड्याच वेळात बातमी सगळीकडं पसरली की राजकुमारी नसलेली सुद्धा राणी होण्याच्या परीक्षेत दाखल होऊ शकते. मग काय, मोठे मोठे अमीर उमराव, सरदार सेनापती, शेठ सावकार आपापल्या मुली घेऊन न्हावीबुवांकडे येऊ लागले आणि त्याची खुशामत करू लागले. प्रत्येकजण म्हणू लागला, बघा, माझ्या मुलीत राणी होण्याचे सगळे गुण आहेत. न्हावी म्हणाला, राणी होणारी मुलगी रूपानं देखणी तर हवीच, पण नुसतं रूप नको, गुणानं सुद्धा उंच असलेली हवी. ती स्वभावानं शांत, श्रीमंतीनं न चढणारी, सत्तेनं उन्मत्त न होणारी, सर्वांशी मिळणारी मिसळणारी, गोड आणि दयाळू अशी हवी. अशी जी शरीरानं मनानं शुद्ध, निष्पाप, सरळ, निर्दोष असेल तिलाच राजा वरील. प्रत्येकजण म्हणत असे, न्हावीबुवा, माझी मुलगी अगदी अशीच आहे हो. प्रत्येकाला न्हावी कोपऱ्यात ठेवलेला आरसा दाखवून सांगे, हा माझा आरसा, जे सांगेल ते खरं. हा जादूचा आरसा आहे. राणी होण्याचे गुण मी सांगितले तसे असणारी जी असेल तिलाच या आरशात आपलं तोंड बघता येईल. तिच्यात जर का थोडीसुद्धा उणीव असेल तर आरशात बघितल्याबरोबर तिचं तोंड काळं ठिक्कर पडेल आणि ते कायमचं काळंच राहील. अशी आहे या आरशाची जादू. कायम काळं पडेल? हो, आरसा तिचं तोंड कायमचं काळं करेल. हे ऐकून सगळे विचारात पडत. कोणी कोणी मुली राणी होण्याची इच्छा करणारे होत्या. त्या नटून थटून आपलं रूप आपल्या आरशात न्याहाळून पाहत आणि आपणच खुश होत. पण न्हाव्याचा आरसा काय दाखवील? हा न्हाव्याचा आरसा फोडूनच टाकला पाहिजेच, नाहीतर न्हाव्याशी लाडीगोडी लावली पाहिजे. लगेच त्यांच्या मनात येई, पहा, राणी होण्याच्या आशेनं हे कसले वाईट विचार आपल्या मनात येतात. आपण नाही राणी व्हायला लायक. न्हावीबुवांच्या आरशात आपलं तोंड काळं दिसणार आणि ते कायमचे काळं राहील. आरशात तोंड बघण्याचा धसकाच त्यांनी घेतला. न्हावीबुवा सांगायचे, या राणी बनायची परीक्षा द्या, संधी सोडू नका. पण कोणीही आलं नाही. मग ते शहर सोडून खेड्यापाड्यात शोध घ्यायला निघाले. घोड्यावर स्वार होऊन फिरू लागले.
सगळ्या राज्यात ही बातमी पसरली. न्हावीबुवा गावच्या मुखियाकडं मुक्काम टाकीत आणि त्यांच्याकडं मुलीची चौकशी करीत. आहे कोणी तुमच्या पाहण्यात राजाची राणी व्हायला लायक अशी सुंदर, चांगल्या स्वभावाची, विनयी आणि परोपकारी मुलगी? कोणी सांगे अमुक मुलगी चांगली आहे, तर दुसरा त्या मुलीच्या विरुद्ध सांगे. असा शोध करीत गावोगाव न्हावी दरबारी लवाजमा घेऊन फिरू लागला. फिरता फिरता एका डोंगराळ भागात ते गेले. अलीकडे डोंगर, पलीकडे डोंगर, मधल्या दरीत लहान लहान ओढे आणि हिरवी हिरवी शेतं, जिकडं तिकडं मेंढरांचे कळप चरत असलेले. एका गावात त्यांना बातमी लागली की बिरू धनगराची पोरगी रुपाली चांगली देखणी आहे आणि गुणी आहे. ज्यांच्या ज्यांच्याकडे चौकशी केली त्यांचे त्यांचे तिच्याविषयी चांगलंच मत दिसून आलं. मात्र तिला लिहिता वाचता येत नव्हतं. पण राजाच्या अटीत लिहायला वाचायला येण्याची अट नव्हती. म्हणून न्हावीबुवानं रुपालीला बघायचं ठरवलं. रुपालीच्या घरी गेले तर समजलं ती रानात डोंगरावर मेंढरं चरायला घेऊन गेली आहे. रुपालीच्या बापाला न्हावीबुवा भेटले आणि त्याला मुलीबद्दल विचारलं तर तो म्हणाला, आम्ही जंगलची माणसं, तुमच्या राजाला कशी हो पसंत पडणार? माझी मुलगी वयात आली, मी तिच्यासाठी चांगला नवराही बघतोय, पण तिला पाहिजे खूप कमाई करणारा, सर्वांवर प्रेम करणारा, नडेल अडेलच्या उपयोगी पडणारा. असा खेड्यात कसा मिळायचा याचा मलाही घोर लागलाय. पण ही मुलगी माझी स्वतःच्या मनानं चालणारी, फार शहाणी अशी आहे. देवाची कृपा असेल तर मिळेल तिला लायक नवरा. न्हावीबुवा जिकडं रुपाली गेल्याचं तिच्या बापानं सांगितलं त्या दिशेकडे गेले. वाटेतली झाडी पार करून ते डोंगर चढायला लागले. चढता चढता त्यांना धाप लागली. मध्येच थोडा वेळ बसले. मग उठून परत वर चालले. एकीकडून मेंढरांचा बेबे आवाज त्यांच्या कानी आला. त्या आवाजाच्या रोखानं ते चालले तर मेंढरांचा एक कळप चरत असलेला त्यांना दिसला. डोळ्यांवर हाताचा पंजा ठेवून मुलगी कुठे दिसते का ते बघू लागले. तो त्यांच्या कानावर धनगरी गाण्याचे गोड सूर पडले. ते त्या मुलीचीच आहेत हे जाणून न्हावीबुवा पुढे गेले. तेव्हा एका खडकावर एक गव्हाळी रंगाची, सोनेरी लांब सडक केसांची मुलगी हातात लांबशी काठी घेऊन आपल्याशीच गाणं म्हणत बसलेली दिसली. तिचं रूप बघताच न्हावीबुवा हरकले. ती नुसती सुंदरच नव्हती, तर तिच्या चेहऱ्यावर एक प्रकारचा गोडवा होता, निर्भयता होती. जणू वनसुंदरीची लाडकी मुलगीच. न्हावीबुवांना बघून तिनं आपलं गाणं थांबवलं, पण ती दचकली नाही किंवा बुजली नाही. हा कोण नवीन अनोळखी माणूस येत आहे ते ती पाहू लागली.
तिचे अंगावरचे कपडे ठिगळं लावलेले पण नीटनेटके आणि स्वच्छ असल्याचं न्हावीबुवांच्या बारीक नजरेला आढळलं. कोण बाबा तुम्ही? इकडं कुठे आलात? तिनं सहज चौकस भावानं विचारलं. तिच्या आवाजात रुपेरी घंटीचा मधुर नाद होता. विचारण्यात विनय होता, अगत्य होतं. तिचे डोळे स्वच्छ सरोवरासारखे निर्मळ होते, टपोरे होते. न्हावीबुवा तिच्या प्रश्नाला उत्तर द्यायचं विसरले आणि तिच्याकडे बघत राहिले. तेव्हा तिनं पुन्हा विचारलं, बाबा डोंगर चढून इतकं वर आलात, दमला असाल नाही? या इथं खडकावर बसा जरा, पाणी आणून देऊ? न्हावीबुवा आपल्या मनात या सुंदर मुलीवर जर राणीचा पोशाख चढवला तर ही कशी दिसेल याचं चित्र बघण्यातच गुंतले होते. त्यांनाही खरं म्हणजे आता भूक लागली होती. भानावर येऊन ते म्हणाले, बसतो बसतो, पाणी आणतेस? आण जा. रुपाली झटकन झऱ्याकडे पळत गेली. जाताना जणू ती नाचतच जात आहे असं न्हावीबुवांना वाटलं. येताना तिनं एक मोठ्या झाडांच्या पानांचा द्रोण बनवून त्यात पाणी भरून घेऊन आली. म्हणाली, बसा बाबा, आपण भाकर खाऊया. भाकर? ती आणलेली भाकर मला देऊन तुला काय उरणार बाई? थोडी थोडी दोघं मिळून घेऊ आणि मग पाणी प्या. असं म्हणून तिनं आपली आणलेली शिदोरी सोडली आणि आपण थोडं घेऊन उरलेलं न्हावीबुवांना दिलं. तिची ही मायाळू वागणूक बघून न्हावीबुवांचं मन भरून आलं. खाऊन झाल्यावर न्हावीबुवांनी हे झऱ्याचं थंडगार गोड पाणी द्रोणातून तोंडात घेतलं आणि त्यांचं मन कसं थंड झालं. मग ते तिला म्हणाले, रुपाली, तुला भेटायचं मी गावातनं इकडं वर चढून आलो. मला भेटायला? तिनं आपल्या कमानदार भुवया आश्चर्यानं उंचावून विचारला. हो, तुला भेटायला. मी आमच्या राजाला राणी शोधण्याच्या कामगिरीवर निघालो. गावगाव फिरलो अन इथं आज आलो. इथं कळलं की बिरू धनगरची मुलगी रुपाली राणी व्हायच्या लायकीची आहे, म्हणून तुला बघायला वर आलो. रुपाली हसायला लागली. म्हणाली, राजाला राणी आणि इथं डोंगरात? तिला ही थट्टाच वाटली. डोंगरात रानावनात मिळेल तिथं राणी, न्हावीबुवा म्हणाले. आमच्या राजाला राणी पाहिजे, ती त्याला शोभेल अशी, म्हणून शोधते. बाबा, माझी थट्टा केली तर चालेल, पण आपल्या राजाची नका हं थट्टा करू. तिचे हे शब्द ऐकून या मुलीला बुद्धीही चांगली आहे हे न्हावीबुवांच्या लक्षात आलं. ते म्हणाले, नाही मुली, मी थट्टा नाही करीत, खरंच सांगतो. मुलगी राजाचीच पाहिजे, सरदाराची किंवा शेठ सावकाराचीच पाहिजे असं नाही. कुणाची देखील मुलगी राजाला चालेल, पण ती आमच्या पारखीला उतरली पाहिजे. ती नुसती सुंदर असून उपयोगी नाही, गुणांनी देखील चांगली पाहिजे, तुझ्यासारखी.
रुपाली ऐकत राहिली. मग म्हणाली, गुणांनी आणि माझ्यासारखी? माझे गुण एवढ्यात काय पारखलेत? मला तुमची कागदावरची अक्षरं वाचता येत नाहीत, मला लिहिता येत नाही. मला हे आभाळ वाचता येतं, हे डोंगराचं आणि रानावनाचं पुस्तक वाचता येतं, मला माझ्या मेंढरांशी बोलता येतं. तुमच्या राजाच्या शहरात या सगळ्याचा काय उपयोग? राजानं तुम्हाला पारख करण्याचं काम दिलंय, चांगली पारख करता की राजाला फसवता काय? न्हावीबुवा म्हणाले, नाही बेटी, माझ्या राजाला फसवून वाटेल ती मुलगी बायको म्हणून त्याच्या गळ्यात घालण्याइतका मी मूर्ख नाही की बेईमान पण नाही. हा बघ, एक जादूचा आरसा माझ्यापाशी आहे. या आरशात आपलं तोंड बघण्याची एकाही राजाच्या, सरदाराच्या किंवा मोठ्या मोठ्यांच्या मुलींनी हिंमत केली नाही. कारण या आरशात बघणारं माणूस वाईट गुणांचं असलं की त्याचं तोंड हा आरसा लगेच काळं करून दाखवतो आणि मग ते त्या मुलीचे तोंड काळं जन्मभर तसंच राहतं. ज्याला त्याला आपलं मन आपले गुण कळतात ना, म्हणून कुणीही मुलगी आत्तापर्यंत या आरशात आपलं तोंड पाहायला धजलीच नाही. तुझीसुद्धा पारख मी या आरशातच करणार आहे. असं म्हणून न्हावीबुवांनी तो आरसा बाहेर काढला. रुपाली म्हणाली, एवढं त्यात घाबरण्यासारखं काय आहे? आपण जसे असू तसे दिसू. मी चांगले असेन तर तुमचा जादूचा आरसा काय मला वाईट दाखवेल, आणि मी वाईट असल्याचं आरशानं दाखवलं तर छानच होईल की. माझं मला आपण कसे आहो ते कळेल आणि चांगलं होता होईल. आरसा थोडाच मला चांगलं किंवा वाईट करणार आहे. मीच मला चांगलं वाईट करणारी नाही का? रानावनात मेंढरामागं भटकणाऱ्या या मुलीचे ते शब्द ऐकून न्हावीबुवा तर चकितच झाले. ते म्हणाले, असं पूर्वी कुणीसुद्धा बोललं नव्हतं. मुली, तुला या आरशानं पसंत केली. तू माझ्याबरोबर राजाच्या राजधानीला येशील? रुपाली म्हणाली, मी कशी येऊ? माझे आईबाबा तर येईन, माझे आईबाबा नेतील तर येईन. न्हावीबुवा याही तिच्या उत्तरानं खुश झाले. ते दोघे मेंढरांना घेऊन गावाकडे परतले. तिच्या घरी आल्यावर न्हावीबुवा तिच्या आईबाबांशी बोलले आणि दुसऱ्या दिवशी त्या सर्वांना घेऊन ते राजधानीला आले. न्हावीबुवांनी राजाला जसं घडलं तसं सारं सांगितलं. मुलगी रुपाली गुणांनी उत्तम, फक्त उणीव शिक्षणाची. मुलीला लिहिता वाचता येत नाही. अशी राणी चालेल? राजा म्हणाला, पाहून ठरवू. न्हावीबुवांनी धनगराच्या कुटुंबाला राजधानीतच शहराच्या एका टोकाला असलेल्या एका घरात ठेवलं आणि सांगितलं की 2 दिवसांनी राजेसाहेबांना दाखवायला तिला न्यायचं. तोवर सर्वांनी शहरभर फिरावं, शहर बघून घ्यावं, असं न्हावीबुवा म्हणाले. दुसऱ्या दिवशी त्यांना शहरात फिरण्यासाठी मदतीला न्हावीबुवांनी एक माणूस पाठवून दिला.
तो माणूस सतत 2 दिवस त्यांच्याबरोबर राहिला. ठरल्याप्रमाणे तिसऱ्या दिवशी रुपालीला आणि तिच्या आईबाबांना राजवाड्यात न्हावीबुवांनी नेलं. त्यांच्या दिमतीला दिलेला माणूस आदल्या दिवशीच निघून गेला होता. राजवाड्यात जाताना रुपालीला न्हावीबुवांनी चांगले कपडे घालायला दिले. त्या कपड्यात ती अधिकच सुंदर दिसू लागली. दरबारात सर्व मंडळी जमली. राजा आपल्या सिंहासनावर येऊन बसला. बिरू धनगरला एका चांगल्या आसनावर बसवण्यात आलं. रुपाली आणि तिची आई वर सज्जात पडद्याआड बसले. जमलेले सरदार, उमराव, शेठ सावकार राजानं कशासाठी आपल्याला बोलावलं आहे ते ऐकण्यासाठी उत्सुक होऊन बसले होते. राजा आपल्या सिंहासनावरून उठून सर्वांना उद्देशून म्हणाला, या राज्याला आता राणीची गरज आहे. ती राणी या राज्यातील सर्वांना आवडेल. रूपानं, गुणानं, आपल्या वागणुकीनं सर्वांना पसंत पडेल अशीच असली पाहिजे. माझ्या लोकांना माझ्या राणीबद्दल सुद्धा प्रेम वाटलं पाहिजे. अशी मुलगी बघण्याचं काम आम्ही आजच पुरं केलं आहे. आम्ही मुलगी पसंत करण्याच्या काही कसोट्या योजल्या होत्या. त्या सर्व कसोट्यातून ही मुलगी उतरली आहे हे सांगण्यास मला आनंद वाटतो. इतक्यात न्हावीबुवा उठून उभे राहिले. ते म्हणाले, नाही नाही महाराज, एक आणखी कसोटी राहिली आहे. या आमच्या जादूच्या आरशात तिचा चेहरा दिसला पाहिजे. मनानं आणि वागणुकीनं जर ती 100 गुणी असली तर हा आरसा तिला चमकदार दाखवील. तशी ती नसली तर तिचं तोंड यात काळं दिसेल आणि ते कायमच काळं राहील, असं आम्ही सगळ्या मुलींना सांगत आलोय. तेव्हा ही एक कसोटी तिनं दिलीच पाहिजे. राजा म्हणाला, आम्हाला त्या कसोटीची काही गरज वाटत नाही, पण सर्वांना न्याय सारखा म्हणून मी ती मान्य करतो. तिचं रूप या आरशात दिसू दे. राजाच्या बरोबर समोर आरसा ठेवण्यात आला आणि पडदा बाजूला सारून रुपाली त्या आरशासमोर उभी राहिली. तिचं प्रतिबिंब आरशात पडलेलं सर्वांनी पाहिलं. तिचे चंद्रासारखं उजळ रूप आणि देखणं रूप बघून सर्व जमलेल्या लोकांच्या तोंडून आपोआप शब्द निघाले, आमच्या राणीचे जय हो. रुपाली गौरवपूर्वक खाली उतरली आणि बिरू धनगरानं तिचा हात राजाच्या हातात दिला. 2 दिवसांनी मोठ्या धामधुमीनं रुपालीशी राजाचं लग्न झालं आणि रुपाली राणी झाली. राजानं रुपालीची पारख कधी आणि कुठं केली? राजधानीतल्या घरात त्यांना शहर दाखवणारा वाटाडे म्हणून तोच तर राहिला होता. जादूचा आरसा हा खरे तर साधासुद्धा आरसाच होता. सुजाण निवडीचं काम त्यामुळे साध्य झालं होतं. तुम्हाला ही कथा आवडली तर लाईक करा, कमेंट करा आणि अशाच नवीन नवीन गोष्टी ऐकण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.